Audio Jungle. Audio Jungle.
खासगी बोंजर सोसायटीतील सांडपाणी ताकई आडोशी रस्त्यावर दुर्गंधीमुळे पादचारी वाहनचालक हैराण, नगरपालिकेविरोधात प्रचंड संताप. Gavchi Khabar Newsने या ताकई आडोशी रस्त्यावरील सांडपाण्याचा घेतलेला हा वृत्तांत. ताकई गावाजवळील बोंजर सोसायटीतील सांडपाणी नाल्यातून शेतात सोडले जात असल्यामुळे शेतांमध्ये झाडे झुडपे वाढली आहेत, तर विषारी सापांचा देखील या ठिकाणी वावर वाढलेला आहे. नगरपालिकेने सांडपाण्याचे नियोजन करावे यासाठी शेतकरी सातत्याने पाठपुरावा करीत आहे, परंतु नगरपालिका दाद देत नसल्याने अखेर संतप्त शेतकऱ्यांनी नाल्यावर मातीचा ढिगारा टाकल्यामुळे सांडपाणी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये तुंबले आहे. या दरम्यान पादचारी तसेच स्त्री सदस्यांची बैठकीतील महिलांना नाक मुठीत घेऊन ये जा करावी लागत आहे, तर वाहन चालकही हैराण झाले असून संताप व्यक्त करत आहेत. ताकई गावात अनेक गगनचुंबी इमारती उभ्या राहत असल्या तरी सांडपाण्याचे योग्य नियोजन केले नसल्यामुळे बिनधास्तपणे सांडपाणी नाल्यातून शेतकऱ्यांच्या शेतात सोडले जात आहे. सर्वात मोठी बोंजर सोसायटीत पाचशे फ्लॅट धारक वास्तव्यात आहेत. निवोसह इतर इमारती देखील आहेत. येथील सांडपाणी नाल्यातून शेतात सोडले जात असल्यामुळे शेतांमध्ये झाडे झुडपे वाढली आहेत. विषारी सापांचा या या ठिकाणी वावर वाढलेला आहे. नगरपालिकेने सांडपाण्याचे नियोजन करावे यासाठी शेतकरी सातत्याने पाठपुरावा करीत आहे, परंतु नगरपालिका दाद देत नसल्याने अखेर संतप्त शेतकऱ्यांनी नाल्यावर मातीचा ढिगारा टाकल्यामुळे सांडपाणी खड्ड्यात तुंबत ताकई आडोशी रस्त्यावर साठले आहे. यातच रस्त्याचे काम अर्धवट असल्यामुळे अवजड वाहने देखील जाताना खड्ड्यांमध्ये तुंबलेला सांडपाणी पादचाऱ्यांच्या अंगावर उडत आहे. पादचारी वाहन चालक नाक मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. याबाबत अनेक वेळा नगरपालिकेत तक्रार करूनही सांडपाण्याची व्यवस्था केली जात नसल्यामुळे साजगाव पंचक्रोशीतील नागरिकांसह ताकई ग्रामस्थ संताप व्यक्त करीत आहे.
अशी आहे काय बरे दहा वर्ष झाले आमच्या सोसायटीला, दहा वर्ष सोसायटीला होऊन जर नगरपालिका आमच्याकडनं एवढा टॅक्स घेते तरी आम्हाला एकही रुपयाचा फायदा नाही त्या टॅक्सचा. तर त्या प्रशासकाने लवकरात येऊन ही रस्त्यावरचं पाणी काढावं आणि शेतकऱ्यांना काय असेल तिथेही मदत करावी, हे माझ्याकडून सांगू शकतो.
तुमच्या सोसायटीमध्ये.
आमच्या इकडे चारशे सोळा फ्लॅट आहेत आणि आमच्याकडे एकदम रेग्युलर सगळी टॅक्सची त्यांचं नगरपालिकेचे जे आहेत गजानन जाधव हे सर्व येऊन आमच्या इथे कॅम्प लावतात. त्यांना आम्ही पूर्णपणे एकदम सपोर्ट करतो का आम्ही त्यांना मदत करतो टॅक्स गोळा करायला. आणि त्यांना आम्ही एवढं सांगतो का आम्हाला एक रस्ता आणि आमच्या सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित करून द्यावा, हीच आमची नगरपालिका प्रशासकांना एवढीच विनंती आहे, बाकी काही नाही. जो त्रास होतोय आमच्या पुढं समोर असलेले बरेचसे गावं आहेत त्यांना पण होतोय, आमच्या सोसायटीला होतोय, आजूबाजूच्या सोसायट्यांना होतोय. हा या प्रशासकांनी लवकरात येऊन ही आमची जी गैरसोय झालेली आहे ती पूर्ण करावी. हा आमचं काम पूर्ण मार्गी लावावा हीच आमच्याकडनं अपेक्षा आहे. बस, बाकी काही नाही. नगरपालिकेकडून हीच आमच्याकडनं अपेक्षा आहे. सर्व बोंजरवासीकडनं मी एवढंच सांगतो की लवकरात लवकर नगरपालिकेने येऊन, प्रशासकाने येऊन आमचं काम करावं. लास्ट टाईम शिवसाहेबांनी सांगितलं आम्हाला का लवकरात लवकर तुमच्या गटाराचं काम होईल. आमदार साहेबांकडे गेलो आम्ही, तरी पण आमचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. बस लवकरात लवकर येऊन आमचं काम पूर्ण करावं ही आम्हाला विनंती. लोकांना झालेला त्रास त्रासातून मुक्त करावा हे आम आमच्याकडून एवढं सांगू शकतो बस.
गेली अनेक वर्ष ताकईमधील बोंजर सोसायटी आणि चुडामणी कॉम्प्लेक्स या दोन्ही जे बिल्डरनी या दो ज्या बा हे बांधल्यात सोसायट्या, त्यामध्ये कमीत कमी एक हजार फ्लॅट आहेत आणि या सर्व फ्लॅटचं पाणी, सांडपाणी हे ताकईमधील शेतीमध्ये सोडलेलं आहे. त्यामुळे अनेक वर्ष हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही जर प्रत्यक्षात जर बघाल तर शेतीचं अतोनात नुकसान ताकईमधील ग्रामस्थांचं झालेलं आहे. अनेक वेळा याबाबतीत तक्रारी केल्या, वेगवेगळे मुख्याधिकारी आले, वेगवेगळे अधिकारी आले, परंतु कुणी याच्यातून मार्ग काढला नाही. आम्ही अनेक वेळा याबाबतीत पाठपुरावा नगर परिषदेकडे केला, परंतु आत्ता जर तुम्ही बघितलं तर ते सांडपाणी हे मुख्य रस्त्यावर जवळजवळ पंधरा दिवस मुख्य रस्त्यावर ते पाणी सोडले. अनेक हजारो ग्रामस्थ, हजारो कामगार या रस्त्यावरून जातात, शाळेतील लहान मुलं या रस्त्यावरून जातात, सायकलवाले, बाईकवाले हे अनेक जण या ठिकाणी प्रवास करत असतात आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अक्षरशः दुर्गंधी पसरलेली आहे आणि अनेकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. गेली पंधरा दिवस या बाबतीतल्या तक्रारी नगर परिषदेकडे आम्ही केल्यात, त्या बाबतीत कुणी ढुंकूनही पाहिलं नाही. मी आज सकाळीच प्रत्यक्ष मुख्याधिकारी जे पाटील साहेब आहेत त्यांच्याशी फोनवर बोललो. फोन त्यांनी उचलला नाही, परंतु मेसेजद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी एका अधिकाऱ्याचा नंबर दिला, त्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो. त्यांनी मला सांगितलं की हे काम टी पीचं आहे, म्हणजे टाउन प्लॅनिंगचं आहे. ते आम्हालाही अशी उत्तरं देत आहेत, परंतु याच्यातून मार्ग काढण्याची जबाबदारी नगर परिषदेची आहे असं आम्ही समजतो. नगर परिषद अक्षरशः या ठिकाणी पाणी आणि जी घरपट्टी आहे या संदर्भातून लाखो रुपयाचा कर जमा करते. मग या सुविधा देण्याचं काम अक्ष कुणाचं आहे? तर या आम्ही समजतो या नगर परिषदेनेच या सुविधा द्यायला पाहिजेत. जर त्यांची सांडपाणी सोडण्याची व्यवस्था नव्हती तर त्यांनी परमिशनच का दिली या दोन्ही बिल्डरना? आणि जर बिल्डरची जबाबदारी आहे हे सांडपाण्याची व्यवस्था करण्याची तर त्याच्याकडून लेखी का नाही घेतलं नगर परिषदेने? आम्ही या बाबतीत नगर परिषदेलाच जबाबदार धरतो, त्याच्या वेळचे जे अधिकारी होऊन गेले त्यांना जबाबदार धरतो. आता यापुढे जे अधिकारी आहेत त्यांनी याच्यातून मार्ग काढायला पाहिजे, नाहीतर अन्यथा ग्रामस्थ या बाबतीत कुठल्याही प्रकारचा नगरपालिकेचं म्हणणं किंवा सदनिका वाल्यांचं म्हणणं हे ऐकून घेणार नाही. आमच्या शेती.